हाय, मी अश्विनी आणि आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे कोल्हापूरचा दिवस तिसरा. काल आपण महालक्ष्मीचं म्हणजेच अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि रंकाळा फिरलो आणि आज आहे दिवस तिसरा. आज आपण चाललेलो आहे देवदर्शन, राजेशाही आणि स्वादाने परिपूर्ण असा हा आपला दिवस होणार आहे. तर सांगते मी पुढे कसा. सर्वात पहिले दिवसाची सुरुवात झाली आमची मस्त असा नाश्ता करून आणि त्यानंतर आम्ही सुरुवात केली पवित्र पंचगंगा नदी पाहून. निसर्गाची शांतता अनुभवली आणि खूप काही मस्त फोटोज आणि व्हिडिओज क्लिक केले. त्यानंतर आम्ही निघालो ज्योतिबाकडे जायला. छान असा सुंदर असा रस्ता होता, हिरवीगार अशी झाडं होती आणि निसर्ग एकदम सुंदर असा सजलेला होता. आज ज्योतिबा महाराजांच्या पवित्र गडावर दर्शन घेतलं. दर्शनाचा क्षण अतिशय मनाला शांती देणारा आणि भक्तिभावाने भरलेला होता. गडावरची हवा, ढोल ताशांचा गजर आणि जय ज्योतिबाचा निनाद मनाला स्पंदित करणारा होता. त्यानंतर भव्य अशा आम्हाला सिटी पॅलेसकडे जायचं होतं आणि त्याचसाठी आम्ही पहिले प्रसाद घेतला. ऊन प्रचंड होतं, त्यामुळे मायरासाठी लस्सी घेतली, आम्ही सगळ्यांनी पण घेतली आणि त्यानंतर थेट निघालो आम्ही भव्य अशा सिटी पॅलेसकडे. तिथे पोहोचलो. आतमध्ये काही शूट करता आलं नाही, कारण की तिथे अलाऊ नव्हते या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर इतिहास, वास्तू आणि राजेशाही वातावरण एकदम जबरदस्त होतं इथे. ज्योतिबाच्या दरबारात जाऊन मनाला अविस्मरणीय शांतता मिळाली आणि पेटपूजेने प्रवासाला चविष्ट असा शेवट मिळाला. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.